नमस्कार भावा बहिणीनं, नवऱ्याला कोणचं काम काढून द्यावा हेच कळना मला. सांगा जरा कोणचं काम काढून द्यावा
काय म्हणले तू?
नवऱ्याला, कोणचं काम द्यावा तीच कळना मला. नवऱ्या पुढं माझी अक्कल बंद झालेली आहे असं म्हणलं मी.
आणली काय खोबरं?
नमस्कार सगळ्यांना नमस्कार. काय पहिले आपण नमस्कार घालत असतो बाबा.
बारीक मिरच्या काढ ना मिरच्या.
काय माहिती का बाबा बोल आता ही त्या दिवशी बायकोने खोबरं
अगं फ्रीज नको उघडू, लाईट नाही.
गार आहे फ्रीज.
खोबरं आणि खारीक आणली होती. कसं आहे आता दाजीला जरा ही टाक कसं मिळून यावा, हा कसं मिळते मग जरा खायला प्यायला पाहिजे ना. आणि दाजीला कसं आहे जरा बायकोबद्दल भांडायला बी जरा दूर येईल, त्याच्यामुळे बायकोची तयारी चाललेली ही दाजीसाठी.
मला आहे ना नवऱ्याने यायला इतकं वैतागून सोडलंय ना भाऊ बहिणीनं, खरंच माझा जीव इतका नवऱ्यानं वैतागून सोडलाय. आणि काय सांगायचंय तुम्हाला, मला आहे ना असं एक एक दिवस असं वाटतं की घरात घालून निस्ता दुमता तिमता चिंबवावा. त्या वरवट्याने ती खारे कसं फोडलंय तसं वाटतं.
अरे त्याच्यामुळेच माहिती आहे का मी बी वैतागून आहे ना बाबा बहिणी विनंती केली की मला काम बघा कुठंतरी.
आणि तुम्हाला कोण कामाला लावायचं बाय, कोण कामाला लावायचं तुम्हाला?
हा हा मस्त भाऊ बहीण कामाला आहेत ना मस्त पैकी मला
तुम्ही काम करणार सगळ्या बघते ते तुम्ही किती काम करणार आहे ते.
किती काम करणार आहे म्हणजे
भाऊ बहिणींना आता बऱ्याच भाऊ बहिणीच्या कमेंट होत्या मला, पूनमताई दाजीला किराणा दुकान टाकून दी, दाजीला काय म्हणतात त्याला अं, गिरण टाकून दी, दाजीला काय करून दी, भाजीपाला चालू करून दी, भाजीला आमक करून दी, दाजीला तमक करून दी. दाजीला काय नाही मी करून देणार त्यातलं. दाजीला करता येत नाही का?
म्हणूनच
दाजी बारीक बच्चा बिच्चा आहे होय.
म्हणूनच मला तुझ्या पैसे नाही राहायचं, मला लांब तुटाक राहायचं.
जा कुठं जायचं तिकडं पळा,
म्हणूनच मी काय भावा बहिणीला म्हणलंय मला कुठंतरी काम बघा आपलं तिकडेच आपलं नाम एक नाम केशव डोक्याला शिंदे.
जा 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 जा, कुठं जायचंय आणि कोण तुम्हाला चार टाइम भाकरी घालतय बघू दे मला.
हा हा मला जमतंय स्वतःने सगळं करायला, मला काय कोणाची जबाबदारी.
मग जा ना, तेवढी किपावत आहे का बघू दे की तुमची करून खाण्याची. जा
बघा बाबा ना बहिण खरंच वैतागलो ह्या बायकोना मी.
असलं तर खरंच सांगा वॉचमॅनचं ह्याचं राहू दे तिकडे, ह्यो बाबा माझ्यापासून लांब तिकडे, डोक्याला खुराक नाही राहायचं माझ्या.
एक एक तर माझी चेष्टा मस्करीच करायला लागला, दोन रुपये रोज देतो एक कामाला. म्हणजे जणू काय बारकाच्या पोरा बुवा बारका आता दोन रुपयात काय येते रे? हा काय तरी टिल्ली उडावल्यावानी करत्यात.
आणि आता काम बघाय सांगितलं तर एकाचं बी नाही कमेंट बरं का. आणि आता घरी बसून राहिलं की म्हणणार कामाला जा आणि बायकोच्या हातात पैसा आणून दे हेच.
आता ती कुठं तुम्हाला काम बघताय, काय तुम्हाला पटतंय ती काय मला तर समजतच नाही बाया तुमचं. हा ती कुठं काम बघते तुमच्या गावात? तुम्हाला आवाज जो माणूस स्वतः काम बघू शकत नाही तो माणूस आहे का? हा
अरे एकामेकाच्या आधारे रांकीला लागतं.
हो हो, नाही तर काय, तुम्हाला रांकीला तुम्हाला रांकीला लावणारा माणूस रांकीला लागल, कळलं का?
हा एवढी ते नाही नाही आता एवढी लोक बाहेर कामाधंद्याला उद्योगाला आहेत ती एकामेकाच्या आधारानेच गेलेत राहिलेत ना, रांकीला लागलेत ना. हा एक जण गेला कामाला त्याच्या हिशोबाने दुसरा रांकीला लागला, त्याच्या हिशोबाने तिसरा रांकीला लागला, असंच झालं नाही ना. असं कोण कोणाला बिन ओळखीचं का नाही ठेवीत कामाला, अनओळखी माणूस नाही ना. इथं विश्वास लय महत्वाचा आहे माणसाला, त्याच्यामुळे ओळखीने माणूस कामाला ठेवते.
माझी अक्कल तुमच्या पुढं बंद व्हायला लागली आणि बंदच पडायला लागले लोक अलीकडे अलीकडे. माझं तुमच्या पुढं कामच देईना झालंय, डोकं काम द्यायना आणि हातपाय काम द्यायना, आता असं व्हायला लागलंय माझी जिंदगी तर.
माझ्या बी जिंदगीचा असं झालं की भावानं बहिण माझ्या बरोबर ही घटना घडून आहे ना, मी बी गुतून पडल्यासारखं झालंय, बीडी पडली पार.
हो नाही तर आधी आहे ना तुमचं दाजी तोंडावर पडू पडू जात होता इकडे तिकडे कामाला न्यायला, आणि काय करत होता बाई सोपं काम आहे.
हा
आता काय सांगायचं तुम्हाला, ते निमित्त झालं पादऱ्याला पावट्याचं निमित्त, त्यातली गंमत झाली बघा. आता ही लागलं मला लागलं आणि मला लागलं. त्यात एक गोष्ट तुम्हाला सांगते मी, ज्या माणसाच्या सगळ्या परस्पर सगळ्या गोष्टी होत्यात ना त्याला कामाची आच राहत नाही, बरोबर का?
परस्पर आहे का?
हा परस्पर आहे.
काय माझं परस्पर व्हायचं चाललंय तेव्हा काय मला काय हिथं काय म्हणला काय तू मला माया डोका खाली गाडी दिली काय चारचाकी फिरायला रे? हो का सोन्या नाण्याने पार दाजीला मरून टाकलाय का? कपडे का मला चार चार आठ आठ म्हणला निस्ती बदलायला रोज.
ह्यानी तर अजून बी राग येतोय मला, इतका तुमचा राग येतो ना काय सांगायचं. पण लय गट गळते मी, कारण की काय काय भावा बहिणींना वाटतं की नवऱ्याच्या सारखे हात धुवून माग लागते, सारखे हात धुवून माग लागते, त्याच्यामुळे लय गट गळते अहो मी लय. आणि खरं म्हणलं ना तुमच्या बरोबर राहण्याची इच्छा पण म्हणजे काय काय टायमाला माझी राहत नाही.
काय नाही आता काय लेकरं बाळ झाले आता नाही उपयोग काय.
माझी बी इच्छा नाही तुझ्यावर राहायची,
मग कोणाची वाट बघताय? जा की बाबा आधीच राजा कुठं तरी जाऊन आम्हाला बी राहू द्या सुखाने.
पण माझ्या तीन लेकी आहेत ना, त्याच्यामुळे राहावं लागतं ना इथं.
मग लेकीला अडवलंय कोणी, घ्यावे त्या जावे त्या लेकी घेऊन.
लेकी कुठं आता लेकीची शाळा आहे, त्यांना रांकी लावायचं, त्याच्यामुळं नाही ना काय, त्याच्यामुळं गप्पडाची बारी, त्याच्यामुळं बायकोचं ऐकून घ्यावं लागतं रे, बाकीचं नाही दुसरं काय.
आता काय बरं साधा तोंडावर पडू पडू काम करताय का तुम्ही?
एकटा असतं तर झेंडा घेऊन हातात कावाच गेला असतं निघून.
लेकींला राखील. अहो ती वारकरी झेंडा घेऊन गेला असताना त्यांनी सुद्धा तुम्हाला ते टिकू दिलं नसतं. म्हणलं असता बाबा उद्योग बघ, तू झेंडा घेऊन यायच्या सुद्धा लेवलचा माणूस ना, अशी म्हणली असते तुम्हाला.
म्हणजे आता काय करायचं दाजीन भाऊ,
हो खरंच म्हणले असती, उग झेंडा घेऊन कशाला आलाय आमच्या माग, बाबा आमच्या बी पोटा पाय देशील, जा उद्योग बघ जा कुठं तरी जा घरी फिरी कुठं बघ जा. लाईट गेली रात्रीच्या पासून भाऊ बहिणीनो, रात भरून पाऊस रातच्या धरून.
लाईट नाही, लाईट नाही.
खातू पितू नवर देवर का, आणि तिकडं माळात जातो लांब, आणि माझ्या नावाने रोज असा ठन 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 टाळ वाजे ढन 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 टाळ वाजे टाळ वाजे ढन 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 ढन.
तुला कोण म्हणलं रे?
कळलंय मला, येत्यात मला कमेंट, येत्यात मला कमेंट येत्यात,
कळ कोण सांगतंय तुला? लावा लावा करतंय का माझ्याबद्दल? ती कमेंट येतात का बघतोच त्यांच्याकडे कमेंट वाल्याकडे, कोण तुला लावा लावा करतोय मला नेमकं मला.
ती मी बघतोच त्यांच्याकडं.
हा
कशी कशी माणसं देव पैदा करतोय बाई, खरंच लय वैतागली बाई मी खरंच. तुम्हाला तुमच्या बरोबर राहायला इतकी वैताग यायला लागलाय ना मला बाई, जीवनाचा त्याग करू वाटायला लागला, त्याग जीवनाचा त्याग. एवढं सुंदर जीवन आहे पण माझ्या जीवनाचा मला त्याग करू वाटायला लागलाय अक्षरशः. इतकी तिगली मी जीवनाला, आणि माझ्या जीवनाचा त्याग करायला आहे ना तुम्ही मला आहे ना इतकं भरी म्हणजे ही झाले, वैतागला माझा जीव.
माझा बी जिंदगीचा मला लई त्याग करू वाटायला लागलाय, पाय वैतागलोय मी आता, पार वैतागलोय.
नाही ना तुम्हाला नाही त्याग करू वाटत. आज सोमवार आहे म्हणून तुम्ही दवाखान्यात जायला भ्यायला लागला की त्याग करू वाटत असता तर गेला असता का? तर सोमवारी घटना घडली होती अशी, म्हणून गेल्या सोमवारी सुद्धा टाळलं जायचं, तरी मी घेऊन गेली तुम्हाला. आणि आज सोमवार आहे, आज तर आज तुम्ही म्हणताय काय नाही आज नाही गेलं तरी चालेल, उद्याच्याला जाऊ. ज्या माणसाला त्याग करू वाटेल ते असा भेणार नाही फिरायला.
काय बाबा अवघड जीवन
मग तुम्हाला वाटतं मी किती जगावं, मी अमर अमर जिंदगी मेरी. काय त्याला वाटून त्याचं वाटण घाटण नाही करायचं.
फोडतोय.
मन नाही थिरीन रातभर कीर्तन करी अशी तुझ्या तुमच्या दाजीची गंमत झाली भाऊ बहिणींना. थंडा थंडा पाणी, थंड थंड पाणी. अपूर्वा पाणी सोड ह्याच्यात, त्या काय म्हणतात त्या टपात पाणी सोड जा.
काय
हे बघ माझ्या का मी आता काय भांडणाच्या मूडमध्ये नाही, नाही काय नाही काहीच नाहीये. एक तर कसं आहे आता तो मला सगळं नीटनाटक केलंय, सगळ्या गोष्टी पार पाडल्या, त्याच्यामुळे दाजी काय भांडणं करायचं नाही म्हणून मी इथं आहे. नाही तुला बाहेर नंतर पडत असतं माझी, मी इथं बसलो बी नसतं मी मी देणार
तुमच्यासारखा माणूस मला आहे ना, खरंच सांगते मी देवाला, ह्या जन्मात भेटला, पुढच्या जन्मात चुकून सुद्धा चुकून सुद्धा सुद्धा तुमची माझी भेट घालून देऊ नको रे देवा, चुकून सुद्धा.
दिली जर गाड घालून मग.
हा गाठ घालून दिली ना तरी मी आपली हो चार कोस हात साईड तोंड वाकडं करून निघून जाईल. बरोबर आहे का नाही?
पुढचा जन्मच नसतो.
कोण म्हणत नसतो? अगं कावळ्याचा असल, मांजराचा असल, कशाचा तरी असल का नाही? हा असल का नाही भाऊ बहिणींना?
सात जन्म असतात म्हणे आपल्याला काय माहित.
सात नाही, आत्म्याला मरण नसतं.
मग
आत्मा ही मरण नसतं आत्म्याला, शरीराला शरीर संपत, आत्मा ही काय म्हणतात अमर आहे आत्मा.
पण आपण माणसाच्या चाल मला येणार मला माहिती आहे.
तुम्ही या, तुम्ही या, तुम्ही या. आणि कोण बिचारी असेल ना, ए देवा धन्य रे, कोण आहे रे ती पुढची.
नाही नाही माझा जीव लय ताताळला, ही मला वाईट वाईट कमेंट करणारे लोक आहेत ना, त्यांच्यासाठी स्पेशल मी परत जन्म घेणार आहे. हा त्यांच्या मागं हात धुवून लागला, माझ्या मागं हात धुवून लागतात ना.
बघा बघा काय विचार आहेत महान.
आणि नाही लवकर मला जन्म दिला तर भूत होऊन का पण लागणच मी त्यांना घरी जाऊन त्यांचं काय करीन.
बाया आम्हाला बी जगू द्यायचं नाही बाबा.
हा
चला उठा इथून.
मग विचार करायचा कमेंटवाल्यांनी मला कमेंट करायचा का नाही, जर मा मी जर भूत होऊन का ना पण त्यांना लागणच. मग
अयो जे देशासाठी लढले ते अमर.
तुम्ही आता माझं वाईट चितणार, पण मी तुम्हाला परत सुटी देणार नाही.
अपूर्वा
हम्म.
इकडे ग.
हम्म.
आज साडी कोणती नेसू गं मी?
का?
इथं.
आज सोमवार आहे भावा, म्हणून तिसरा सोमवार आहे आज, तिसरा.
आणि ती भगवान
ही काय चालली खिचडीची तयारी. आपल्याला नाही उपास बाबा, ती बायकोला उपास आहे.
आणि तो
आता आपण काय या याच्यामुळं आहे ना गोळ्या चालू आहेत आपल्याला, आणि त्याच्यामुळं काय आपण उपास झालेला नाही, काय नाही काय नाही काय. आणि बायकोनी काय मला सकाळपासून दोन टाइम तर जेवायच घातलंय.
सकाळी एकदा चहा पिलो, बिस्किट खाल्ल्यात बरं का,
साड्या टाकती लय लिपस्टिक राडा झालाय नुसतं.
परत पोहे खाल्ले आणि दोन टाइम कसं तीन टाइम दुपारपर्यंत आज तीन टाइम झालेले इथं. म्हणजे परत दूध आणि एक भाकर खाल्ली परत. आता तसं कसं आहे माझं म्हणजे ल माझ्या जेवणावर लय लोक असतात टपून, दहा टाइम लागतं याला जेवायला. त्याच्यामुळं मी खरं बोलतोय, मी आतापर्यंत तीन टाइम झालेले आहे, संध्याकाळपर्यंत बरोबर होते ना दहा टाइम. ठीक आहे, आता तालुक्याला जायचंय मला, तालुक्याला जायच्या आधी एखादा टाइम होईल परत, मग चार टाइम झालंच. हा तालुक्याला जाता जाता रस्त्याने कुठेतरी आपलं हॉटेल फिटेल बघायचं, एखादा वडापाव चोपायचा, झाला पाच टाइम. आणि मग संध्याकाळपर्यंत अजून पाच टाइम होणार नाही काय? हा लय लवकर पाच टाइम होणार.
ऑरेंज कलर असला राव ऑरेंज कलर ते लाल बघू, ते लाल ब्लाऊज
काय बाई आपल्याला भावा ना पण ही खारीकन खोबरं काय आवडत नाही बरं खायला. पण आता काय आहे, बायको लय जीव दा जीव घेऊन आली म्हणा.
जिंदगी की राहों में रंज गम के मेले.
येऊ
फोडा फोडा फोडा, फोडून टाका.
फरशी आहे खाली फरशी, त्याच्यामुळे जरा बे वाटतंय दाजीला बरं का.
नाही ए, ठेवून देते, ठेवून देते.
चला मग भावानं बरं काय आता उरकून ह्या खारी खोबरं आहे नाही
तुमचा रुमाल, होय रुमाल बघा इथं.
ही काय करून ना माहिती आहे भावानं बहिण, आपल्याला जायचंय तालुक्याला, दवाखान्यात बी जायचंय. बघू आता बाजार हाट्यात
ती माणूस घेऊन परत कुठे गेला काय?
दिलं बायकोनी पैसे तर बाजार बी आणावं लागेल ना, नाही दिलं तर आला दाजी माघारी. तसं काय मग आता
लोका वय तुमचा ड्रेस गावला, तुमचाच आहे तो दिले.
कसला
धरा आज घाला जरा गोडवानी दिसचा.
शर्ट गेले कामातून
ही पॅन्ट
तुझीच आहे मग.
माझी आहे का?
अरे वा,
माझी पॅन्ट.
तुझी जीन तुला आणली नाही का घालाय? मग घातली घातली नाही अजून हा त्यांनी कधी.
हा दोडा माझीच आहे,
मग
येणारच नाही दोडा, पण मी घालत नाही ना.
चला मग बाय बाय सगळ्यांना.